दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवायचे. शरीरामधले तिसरे महत्त्वाचे चक्र अग्नितत्वाशी संबंधित. अग्नितत्व, सूर्यतत्व, पिंगळा नाडी, ज्याद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे. उजव्या बाजूची नाकपुडी ज्यांच्यामुळे उष्णता मिळत आहे त्या सूर्यग्रहाला बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. सूर्यग्रहाला मनापासून नमस्कार. खूप आभार मानायचे सूर्यनारायणांचे. ओम सूर्याय नमः. पौष महिना सुरू आहे. प्रत्येक क्षणाला सूर्यनारायणांचे खूप खूप आभार मानायचे, ज्याद्वारे ही सगळी सजीव सृष्टी व्यवस्थित सुरू आहे. कल्पना करायची या ब्रह्मांडामधली एक अशी ऊर्जा जिच्यामध्ये खूप शक्ती आहे, खूप प्रेम आहे. अशी ऊर्जा जिचा प्रकाश आज पिवळा पडलेला आहे, त्या ऊर्जेने आपल्या सहस्त्रहार चक्रातनं आत प्रवेश केलेला आहे. त्वचेच्या बारीक रोम छिद्रांमधनं ती आतमध्ये येते. दोन्ही नाकपुड्यांद्वारे ही पिवळ्या रंगातली ऊर्जा शरीराच्या आतमध्ये आलेली आहे. चैतन्यमय असलेली ही ऊर्जा आपल्या शरीरभर वाहत आहे. या क्षणाला आपण खूप शांत आहोत, निर्विचार आहोत. कल्पना करा, सुंदर पिवळा प्रकाश आपल्या मणिपूर चक्रावर पडलेला आहे. जणू काही सावकाश, जणू काही लक्षात घ्यायचंय, साक्षात सूर्यनारायण त्यांचा प्रकाश ह्या चक्रावर पडलेला आहे. अतिशय महत्त्वाचे असे हे चक्र, मणिपूर चक्र. आपण खूप विचारपूर्वक अन्न ग्रहण करत आहोत.
ज्याच्यावर आधारित आहे आपला पूर्ण अन्नमय कोश. अर्धे अधिक आजार फक्त अन्नमय कोश विचारपूर्वक अन्न ग्रहण केल्यामुळे आपण खूप सक्षम होत आहोत. खूप आभार मानायचे या सक्षम चक्राचे. आपल्या कल्पनेमधून दहा पाकळ्यांचे फूल, ज्याचा रंग पिवळा आहे, असे फूल इथे उमललेले आहे. खूप आभार मानायचे या चक्रामधल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे. आपले लिव्हर, पँक्रियाज, दोन्ही इंटेस्टाईन यांना पिवळ्या प्रकाशात बघण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येकाचे खूप आभार मानायचे. सगळ्या अवयवांची आपण खूप काळजी घेत आहोत. खोल श्वास घ्यायचा, श्वासाला रोखायचंय आणि मग श्वास सोडत बीजाक्षर रमचं उच्चारण करायचंय. राम राम राम. प्रत्येक क्षणाला सूर्यनारायणांचे खूप आभार मानायचे. त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. अग्नितत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे.
हातातनं वाहणाऱ्या रेकीकडे लक्ष द्यायचं आहे. सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. पिवळा प्रकाश स्वाधिष्ठान चक्रावर बघण्याचा प्रयत्न करा. इथला प्रत्येक सूक्ष्म अवयव, प्रत्येकाला आपण ऊर्जा देत आहोत. जलतत्वाशी संबंधित असलेले हे चक्र, जलतत्वरूपी पवित्र नद्यांचे खूप आभार मानायचे. त्याचबरोबर चंद्रग्रहाचे खूप आभार मानायचे. सक्षम जलतत्वाद्वारे शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. पिवळा प्रकाश या चक्रावर पडलेला आहे. खूप आभार मानायचे प्रत्येक सूक्ष्म अवयवांचे, सूक्ष्म ग्रंथींचे, ज्यांचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि सावकाश श्वास सोडत रमचं उच्चारण करा. रम. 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 खूप आभार मानायचे सक्षम स्वाधिष्ठान चक्राचे. सावकाश दोन्ही हात पाठीमागच्या बाजूने माकड हाडाच्या खालच्या टोकावर ठेवायचे. पाठीचा कणा आपण ताठ ठेवलेला आहे.
मूलाधार चक्र शरीरातले पहिले असे महत्त्वाचे चक्र जे अतिशय गुप्त स्थानी आहे. पृथ्वी तत्वाशी संबंधित असलेले हे चक्र, पृथ्वी ग्रहाचे खूप आभार मानायचे. पृथ्वी तत्वरूपी शरीरातला अस्थि धातू, आपले स्नायू, प्रत्येक पेशींना आपण ऊर्जा देत आहोत. पिवळ्या प्रकाशामध्ये मूलाधार चक्राला बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. प्रत्येकामधील अग्नितत्वाला आपण सक्षम करत आहोत. प्रत्येक क्षणाला अग्नितत्वाचे, सूर्यनारायणांचे खूप आभार मानायचे. लख्ख पिवळा प्रकाश मूलाधार चक्रावर पडलेला आहे. खूप आभार मानायचे इथल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे रमद्वारे. रम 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 आपण ह्या देहरूपी मंदिरात एकदम सुरक्षित आहोत. रक्तधातूमधला प्रत्येक घटक अगदी व्यवस्थित काम करत आहे. त्याद्वारे अस्थिधातूला बळकटी मिळालेली आहे. पृथ्वी ग्रहाशी आपला असलेला संबंध एकदम दृढ झालेला आहे. पृथ्वी तत्वरूपी ह्या धरणी मातेचे खूप आभार मानायचे. आपले दोन्ही सक्षम पाय अगदी व्यवस्थित काम करत आहेत. मूळ आधार असलेले हे महत्त्वाचे चक्र, आपल्या शरीराचा आधार खूप भक्कम आहे. आपले निर्णय सक्षम आहेत.
खूप आभार मानायचे सूर्यतत्वाचे, अग्नितत्वाचे. रमद्वारे रम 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 रमद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्या. दोन्ही पायांमधले अग्नितत्व व्यवस्थित काम करत आहे. पायामधला प्रत्येक सूक्ष्म अवयव, प्रत्येकामधील अग्नितत्व व्यवस्थित काम करत आहे. दिवसेंदिवस आपल्या प्रत्येक अवयवाची कार्यक्षमता वाढत आहे. प्रत्येक अवयवाचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर छातीच्या मध्यस्थानी ठेवायचे. शिवशक्तीचे स्थान असलेले हे महत्त्वाचे चक्र आज्ञाचक्रामधनं छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघायचे. डोकं टेकवून शिवलिंगाला मनापासून नमस्कार. पिवळ्या प्रकाशामध्ये या शिवलिंगाला बघायचे. आपल्या अंतरंगाशी संबंधित असलेले शिवतत्व, शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. सक्षम वायू तत्वाद्वारे, सक्षम हृदयाद्वारे रक्तशुद्धीकरणाचे काम अगदी व्यवस्थित सुरू आहे. वायू तत्वरूपी श्री हनुमानजींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत या ब्रह्ममुहूर्तावर. त्याचबरोबर या चक्रामधले अग्नितत्व उत्तमरित्या काम करत आहे.
खूप आभार मानायचे इथल्या प्रत्येक सक्षम अवयवाचे. रमद्वारे रम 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 शिवतत्वाशी आपण एकरूप झालेलो आहोत. सावकाश दोन्ही हात डाव्या बाजूला ठेवायचे. सक्षम हृदयाला पिवळ्या प्रकाशामध्ये बघण्याचा प्रयत्न करा. पिवळा प्रकाश प्राणशक्तीशी संबंधित, वैश्विक शक्ती प्राणशक्तीच्या स्वरूपात भरभरून आपल्याला मिळत आहे. या चैतन्यमयी प्राणशक्तीचे खूप आभार मानायचे. रमद्वारे रम रम सूक्ष्म हालचाली आपल्या अंतरंगामध्ये होत आहेत. प्रत्येकाबद्दल फक्त चांगले विचार, त्याद्वारे शिवतत्वाशी आपण एकरूप झालेलो आहोत. खूप आभार मानायचे इथल्या प्रत्येक सक्षम अवयवाचे. अतिशय सूक्ष्म हालचाली आपल्या अंतरंगामध्ये होत आहेत. दिवसेंदिवस आपण शिवशक्तीशी एकरूप होत आहोत. भरभरून शिवशक्तीचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत.
आपल्या चांगल्या अंतःकरणाचे खूप आभार मानायचे आणि सावकाश दोन्ही हात उजव्या बाजूला ठेवायचे. दोन्ही सक्षम फुफ्फुसे त्यांना पिवळ्या प्रकाशामध्ये बघण्याचा प्रयत्न करा. अग्नितत्वरूपी भरपूर प्राणवायू आपल्या दोन्ही फुफ्फुसांना मिळत आहे. आपल्या दोन्ही फुफ्फुसांची कार्यक्षमता वाढलेली आहे. खूप आभार मानायचे शिवशक्तीचे, सूर्यनारायणांचे. रमद्वारे रम रम सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवायचे. आकाश तत्वरूपी आपल्या विचारांमध्ये शुद्धता, सुंदर असा पिवळा प्रकाश कंठाच्या स्थानी बघण्याचा प्रयत्न करा. जणू साक्षात सूर्यनारायणांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. सूर्यतत्व, अग्नितत्व आपल्या बुद्धीशी संबंधित, आकाश तत्वरूपी आपली बुद्धिमत्ता व्यवस्थित काम करत आहे. आकाश तत्वरूपी बुद्धीची देवता देवी सरस्वतींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. आपल्या विचारांमध्ये शुद्धता, वागण्यामध्ये शुद्धता, बोलण्यामध्ये शुद्धता. खूप आभार मानायचे प्रत्येक सूक्ष्म अवयवांचे, सूक्ष्म ग्रंथींचे खूप आभार. विशुद्ध चक्राला आपण रेकी देतोय.
प्रत्येक क्षणाला सूर्यग्रहाचे खूप आभार मानायचे. आपण खूप सक्षम झालेलो आहोत, शरीराने, मनाने, भावनेने. आपला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. आपल्या स्वतःशी संबंधित असलेले हे चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे या सक्षम चक्राचे. रमद्वारे रम रम रम. सावकाश मानेच्या मागच्या बाजूने दोन्ही हात ठेवायचे. माकड हाडाच्या आतमध्ये असलेली sushumna Nadi, जिच्यावर आहेत आपली सातही चक्र, त्या सक्षम सातही चक्रांचे खूप आभार मानायचे रमद्वारे. रम रम. सक्षम सातही चक्रांचे खूप खूप आभार. सावकाश दोन्ही हात दोन्ही खांद्यांवर ठेवा. सक्षम दोन्ही खांदे, त्यातले सूक्ष्म अवयव, प्रत्येकाची कार्यक्षमता वाढलेली आहे. प्रत्येकाचे खूप आभार मानायचे रमद्वारे. रम. हातातनं वाहणाऱ्या रेकीकडे सगळ्यांनी लक्ष द्या. सावकाश दोन्ही दंडांवर हात ठेवा. सक्षम दंडांचे खूप आभार मानायचे. रम.
सावकाश दोन्ही मनगटांवर हात ठेवायचे. कल्पनेमधून तळ हातावर ओम बघा, रम बघा, रेकीचे चिन्ह बघा. खूप आभार म्हणायचे दोन्ही सक्षम हातांचे रमद्वारे. रम दोन्ही सक्षम हातांद्वारे सगळी चांगलीच पुण्यकर्म घडत आहेत. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवायचे. पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. पिवळा प्रकाश ह्या चक्रावर पडलेला आहे. सगळ्या रेकी गुरूंचे खूप खूप आभार. आध्यात्मिक गुरु दत्तगुरु माऊलींची कृपा आपल्यावर आहे. भरभरून त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत या ब्रह्ममुहूर्तावर. खूप आभार मानायचे सक्षम अग्नितत्वाचे रमद्वारे. रम रम रम. सूर्यनारायणांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. चांगल्या श्रवण शक्तीचे खूप आभार. प्रत्येक सूक्ष्म अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवायचे. लख्ख पिवळा प्रकाश या चक्रावर पडलेला आहे. या ब्रह्मांडातील सगळ्या शक्तींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत या ब्रह्ममुहूर्तावर. सगळ्या शक्तींचे खूप खूप आभार. ओमद्वारे.
इथला प्रत्येक सूक्ष्म अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे खूप आभार मानायचे. आपल्याद्वारे प्रत्येकाचे कल्याण होते. हा प्रामाणिक विचार जास्तीत जास्त दृढ झालेला आहे. या देहाला आपण सत्कारणी लावत आहोत. हे शरीर नश्वर आहे, आत्मा अमर आहे. प्रत्येक क्षणाला या देह मंदिराची आपण पूजा करत आहोत. खूप आभार मानायचे ह्या पवित्र मनुष्य योनीचे. प्रत्येक क्षणाला ओमद्वारे खूप आभार मानायचे या ब्रह्मांडातली सगळ्या शक्तींचे, वैश्विक शक्तीचे खूप खूप आभार. सूर्यनारायणांचे खूप आभार. अग्नितत्वाचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे. सगळ्यांचे कल्याण होत आहे.